राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार गडचिरोली दौऱ्यावर असताना त्यांनी गडचिरोली जिल्हा सामान्य रुग्णालय भेट दिली. या रुग्णालयात चाललेला भोंगळ कारभार तसेच जनसामान्यांना उद्भवणारा त्रास व जिल्हा सामान्य रुग्णालयातील असुविधाबाबत मिळालेल्या तक्रारी याची गंभीर दखल घेतली. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी रुग्णालयातील आरोग्य सेवेचा आढावा घेतला. या दरम्यान अनेक गंभीर त्रुटी आढळल्यास उपस्थित अधिकारी, वरिष्ठ अधिकारी यांची कानउघाडणी करून आरोग्य सेवेबाबत असंवेदनशीलपणाचा कळस गाठणाऱ्या सरकारला चांगलेच धारेवर धरले.
समस्या जाणून घेतल्या, काय सांगा?
या हॉस्पिटलमध्ये अनेक गोष्टीची पूर्तता होणे बाकी आहे. मी आज आढावा घेताना अनेक पेशंटना भेटलो. खरं तर गव्हर्नमेंटने इकडे रिक्रुटमेंट करताना अनेक जागा रिक्त ठेवल्या आहेत. अत्यावश्यक सेवा असताना त्या जागा तातडीनं भरण्याची आवश्यकता होती, परंतु अजूनही मेडिकल सुप्रिटेंडंट असतील, क्लास टू, क्लास वन आणि पॅरामेडिकलचा स्टाफ असेल, हे सगळ्या जागा मोठ्या प्रमाणात रिक्त ठेवल्या आहेत. त्या तातडीनं भरायची मागणी मी करणार आहे. आणि काही त्रुट्या मला आढळून आल्या याच्यामध्ये. अद्यापही पैसे देऊन, आमचं सरकार होतं त्यावेळेस आम्ही पैसे दिले, परंतु फायर ब्रिगेडची व्यवस्था अद्यापही झाली नाही, फायर सिस्टीमची व्यवस्था झाली नाही. आपण त्यासाठी पैसे दिले, फायर ऑडिट झाला होता आणि आजही ते काम पूर्ण झालेलं नाही. उद्या जर काही अनुचित प्रकार झाला दुर्दैवानं तर त्याला जबाबदार कोणावर, जबाबदारी कोणावर फिक्स करायची? इथले लिफ्ट बंद आहेत. ऑर्थोपेडिकचा पेश तिसऱ्या माळ्यावर ऑर्थोपेडिकचा वार्ड आहे आणि त्या पेशंटला न्यायचा जर प्रॉब्लेम आहे. हे सगळे काही गोष्टी फार मला या हॉस्पिटलमध्ये दुर्लक्षपणा दिसतोय. मी आता काही सूचना केलेल्या आहेत. रात्रीच्या वेळेस पेशंट क्रिटिकल होतो त्यावेळेस त्याला अटेंड करणारे डॉक्टर जे असतात ते ज्युनियर असतात, ते एखादा सिनियर डॉक्टर रात्रीच्या वेळेस दिला गेला पाहिजे. आणि
बकरीद निमित्त नागपुरातील मोमीनपुरा येथील जामा मस्जिद येथे विशेष नमाजचे आयोजन करण्यात आले होते. या वेळेला विशेष नमाज अदा करण्यात आली. नमाज अदा केल्यानंतर मुस्लिम बांधवांनी ईद निमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळेला नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल आणि अन्य पोलीस अधिकाऱ्यांनी लहान मुले आणि मुस्लिम बांधवांना पुष्प देऊन बकरीदच्या शुभेच्छा दिल्या.
नागपूरजवळील कन्हान नदीवरील पुलावर एका भरधाव खासगी बसने विरुद्ध दिशेने येणाऱ्या ऑटोरिक्षाला धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात कामठी लष्करी छावणीतील दोन जवानांचा मृत्यू झाला, तर सहा जवानांसह ऑटोरिक्षा चालक गंभीर जखमी झाला. जखमीवर मेयो मेडिकलसह लष्करी छावणीच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रविवारी सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली. जी विघ्नेश आणि धीरज रॉय अशी अपघातात ठार झालेल्या जवानांची नावे आहेत. तर Kumar P, Shekhar Jadhav, Murugan B, Arvind Kumar, D Pradhan, Naga Rathinam अशी जखमी जवानांची नावे असून शंकर विठुलाल खराबगान हा ऑटोरिक्षा चालकही गंभीर जखमी आहे. उपराजधानीतील युवा वर्ग पुन्हा ड्रग्जच्या आहारी जात असून महिन्याकाठी लाखो रुपयांचे ड्रग्ज नागपुरात येत आहेत. ड्रग तस्करांनी नागपुरासह संपूर्ण विदर्भात जाळे पसरवले असून तरुण तरुणींना पब, बार आणि हुक्का पार्लरच्या माध्यमातून ड्रग्ज पोहोचवण्यात येत आहे. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी एकतीस लाखाची एम डी पावडर शहरातील लहान विक्रेत्यांकडून पोहोचविण्यापूर्वीच जप्त केली व आरोपींच्या मुसक्या आवळल्या. गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने मध्यरात्री महेंद्र नगरातील अझरुद्दीनच्या घराची झडती घेत बत्तीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला. एकापाठोपाठ चार आरोपींसह अटक करण्यात आली आहे. अझरुद्दीन काझी, इरफान अहमद, नदीम खान आणि सय्यद सोहेल अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. कोरोना विषाणूमुळे जगभरात हाहाकार पसरला होता. त्यामुळे जागतिक स्तरावर टाळेबंदी लागू करण्यात आली आणि सर्व जगातील व्यवहार ठप्प झाले होते. कोरोना विषाणूवर निदान करण्यासाठी जगभरातील शास्त्रज्ञांनी औषध निर्माते प्रयत्न केले. दरम्यान भारतात पतंजली उद्योग समूहाचे प्रमुख बाबा रामदेव यांनी कोरोनावर कोरोनिल नावाचे औषध बनवल्याचा दावा केला होता. रामदेव बाबाच्या या दाव्यावर नागपूर येथील सामाजिक कार्यकर्ते जनार्दन मून यांनी मुंबई उच्च न्यायालयात नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली होती. उच्च न्यायालयाने ही याचिका निकाली काढत याचिकाकर्त्याला विचारले की यामुळे तुमच्या कोणत्या अधिकाराचे हनन झाले. समाधानकारक जबाब न दिल्यामुळे उच्च न्यायालयाने ही याचिका निकाली काढली आहे. देशात लोकसभा निवडणुका संपताच राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात राज्यात विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्वच राजकीय पक्ष आणि पुढाऱ्यांनी तयारी सुरू केली आहे. यात नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत घोटाळा प्रकरणात शिक्षा झालेल्या माजी मंत्री सुनील केदार यांचाही समावेश आहे. येणारी विधानसभा निवडणूक लढविता यावी म्हणून त्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्यांच्या या याचिकेवर या आठवड्यात गुरुवारी वीस जून रोजी सुनावणी होणार आहे. याकडे राजकीय वर्तुळात सर्वांचं लक्ष लागलं आहे. आमदार रवी राणा यांच्या दबावाखाली नगररचना विभागाने एका प्रशासकीय अधिकाऱ्याची बदली केली होती. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात संबंधित अधिकाऱ्याने याचिका केल्यावर नगररचनाकार विभागाने उत्तर न सादर न केल्यामुळे न्यायालयाने नगरविकास विभागावर दहा हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती अभय मंत्री यांच्या खंडपीठाने हा आदेश दिला आहे.
नागपुरात आज अचानक आभाळ निळे झाले. लगेच काही वेळात विजांच्या लखलखाटासह, ढगांच्या गडगडाटसह आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली. हवामान खात्याने वादळी वारा, वीज व हलक्या ते मध्यम व स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली होती. या अनुषंगाने जिल्ह्यातील नागरिकांनी आवश्यक काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले होते. दुपारी ऊन असले तरी पुन्हा तीन तास मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये बाहेरून मागवलेल्या किंवा ऑर्डर केलेल्या जेवणात वा खाद्यपदार्थांमध्ये इतर विचित्र गोष्टी सापडत असल्याचे प्रकार समोर आले आहेत. काही दिवसांपूर्वी मुंबईतील एका व्यक्तीने ऑनलाईन ऑर्डर केलेल्या आईस्क्रीममध्ये चक्क मानवी बोटाचा तुकडा आढळल्यानंतर खळबळ उडाली होती. या पार्श्वभूमीवर आता आणखी एक प्रकार समोर आला असून या प्रकारामुळे पुन्हा एकदा एअर इंडिया विमान कंपनी चर्चेत आली आहे. या संदर्भात एका वृत्तपत्राने वृत्त दिल्यानंतर बंगळुरूहून सन फ्रान्सिस्कोकडे जाणाऱ्या एअर एकशे पंच्याहत्तर या विमानावर हा प्रकार घडल्याचं समोर आला आहे. ओडिशासह देशात सध्या एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओत एक तरुण नाचताना दिसतोय. त्याच्या शेजारी मद्याचा बाटला घेऊन दिसत आहे. ही व्यक्ती ओडिशा सरकारमधील नवनिर्वाचित मंत्री सूरज सूर्यवंशी असल्याचा दावा केला जात आहे. काँग्रेसच्या डिजिटल विभागाचा प्रमुख सुप्रिया श्रीनेत यांनी हा व्हिडिओ शेअर करत म्हटलं आहे की सूरज सूर्यवंशी आहेत, हे भाजपाला ओडिशा सरकारमध्ये मंत्री आहे. सूर्यवंशी हे ओडिशा सरकारमध्ये उच्च शिक्षण, युवा आणि क्रीडा मंत्री आहेत. तसेच ते ओडिया भाषा, साहित्य आणि संस्कृती कार्यमंत्री देखील आहेत. हा व्हिडिओत दिसणारी व्यक्ती सूरज सूर्यवंशी यांच्यासारखी दिसत असली तरी याबाबत अद्याप पुष्टी झालेली नाही. मात्र काँग्रेस कार्यकर्त्यांनी सूर्यवंशी यांच्यावर टीका करण्यास सुरुवात केली आहे.